हे पहा,
थांब, चालू राहू दे.
दहा लोक
हा पण राहू दे का चालू? चांगलं तुम्ही काय पण काय लसूण.
इकडे तिकडे पडले. मला तर असं वाटतं ना, इकडे ठेवूया आपण माझ्या आंबा इकडे ठेवायचं त्याला.
हम्म? कुकर पण तिकडे कर.
मम्मी, आता आंब्याचा रस करते.
कुकर पण तिकडे कर.
हां करे
हम्म, यस, डायरेक्ट एकच कोपरा जागा.
दोन आंब्यांचा होऊन जाईल का ग मम्मी?
पार्थ, पार्थ, मी तर आता शूटिंग करते ना
हं.
थांब थांब ना.
कुकिंगची. हम्म.
आलं, डायरेक्ट आलेलं आहे.
हम्म.
एकदम करेक्ट आलं.
हम्म. पार्थ थांब बेटा, नंतर करते ना.
नंतर थांब.
खायचं मम्मी, मला खायचं.
अजिंक्यला जागी कर फ्रीजमध्ये. रेकॉर्ड होतो बेटा. हॅलो फ्रेंड, पटापट जॉईन व्हा. हे पहा, इथे मी आता पार्थला, माझ्या मुलाला आंबा कापून देते. सरक बाजूला बेटा.
हा.
चला लवकर लवकर जॉईन व्हा, मला पटक्यात रेसिपीला स्टार्ट करायचं आहे. आपली आधीच दोन तीन वेळा प्रॉब्लेम आल्यामुळे लाईव्ह डिस्टर्ब झाली, तर चला लवकर जॉईन व्हा. चला पटापट जॉईन व्हा लवकर. ओ my God, अरे बापरे, बघा आंबा किती खराब निघाला तर.
मम्मी,
हां बेटा, आंबा खराब निघाला तो. थांब, मी तुला दुसरा कापून देते. ओके, हे पहा, मी आता दुसरा आंबा घेतलेला आहे. आता तो पण वॉश करून पाहू, कापून पाहू कसा निघतो तर.
हे घे.
नको तो,
आमरस बनव.
नाही नाही, अरे तू खराब निघाला. हे पहा, आता आपल्याला मी आता आंबा कापून देते आणि मग आपल्या रेसिपीला स्टार्ट करू. तोपर्यंत तुम्ही पटक्यात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पटापट जॉईन व्हा.
आधीच दोन तीन वेळा आपली लाईव्ह डिस्टर्ब होऊन गेली, प्रॉब्लेम येत होता थोडासा, त्याच्यामुळे नेटवर्क कनेक्श कनेक्शनचा प्रॉब्लेम येत होता. हे पहा, मस्त आंबा कापून दिलाय मी आता माझ्या बाळाला. आता हा छान निघाला. ओके, चल जा पटक्यात, आता मला रेसिपीला स्टार्ट करायचं आहे. पटक्यात प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लवकर लवकर जॉईन व्हा. मला लवकर रेसिपी स्टार्ट करायची आहे, आधीच खूप उशीर झाला. गो गो. हे पहा, आज आपण मस्त मिक्स डाळींची, मिक्स व्हेजिटेबलची खिचडी बनवणार आहोत. हे इथं तांदूळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ मस्त मिक्स करून घेतलेली आहे. तीन वाटी तांदूळ घेतले आणि अडीच वाटी डाळी घेतल्या, सगळ्या मिक्स करून घेतल्या. याच्यात थोडी मुगाची डाळ जास्त आहे, त्याच्यापेक्षा थोडी कमी तुरीची आहे आणि त्याच्यापेक्षा कमी मसूरची आहे. अशा आपल्याला मिक्स डाळींचं खिचडी बनवायची आहे. याच्यात ना मुगाची आणि तुरीची डाळ आमच्या घरची आहे आणि मसूरची डाळ तांदूळ विकतचे आहेत. हे सगळं मिश्रण मी साफ करून घेतलेलं आहे. ओके, चला पटके चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता याला सर्वप्रथम आपण धुवून घेऊ आणि मग साईडला राहू देऊ. तोपर्यंत आता आपण गॅसची फ्लेम ऑन करून द्यायची आहे. कुकरला मस्त तापू द्यायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. इकडे कुकर तापत ठेवलेला आहे, तोपर्यंत मी इकडे आता मस्त तांदूळ सगळ्यात प्रथम डाळ तांदूळ धुवून भिजत ठेवायचे. लवकर खिचडी होते आणि टेस्टी पण लागते. तीन ते चार पाण्यांनी स्वच्छ धुवायचे डाळ तांदूळ. हे पहा, इथे आता आपलं मस्त डाळ तांदूळ धुवून झालेलं आहे. प्लीज चॅनलवरती नवीन असेल ना सबस्क्राईब करून घ्या.
हे कापून घ्या ना.
नाही आता नाही, आता मी रेसिपी करते, तू खा तुझं तुझं. Okay,
जी.
go say your brother go. Okay, आता इथं आपलं कुकर मस्त तापून गेलेलं आहे आणि डाळ तांदूळ धुवून मी आता इकडे बाजूला ठेवते. याच्यात टाकायचं आहे आपल्याला सुरुवातीला तेल. तेल टाकूया. तेल टाकलं. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे टाकूया. ओके, शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्यांना मस्त थोडंसं हलवायचं आहे असं.
जिरं टाकून देऊ. आता टाकायचं त्याच्यात कढीपत्ता असला तर कढीपत्ता टाकायचा, नसेल तर काही हरकत नाहीये. आता माझ्याकडे नाहीये. हे पहा, एक चमचा मोहरी टाकायची. माझ्याकडे आज जर सांगायला गेलं तर कढीपत्ता पण आणि कांदा पण संपलेला आहे. सो चालतं, कधी कधी होतं असं. कांदा असेल तर कांदा नक्की टाकायचा, टाकायचाच. आता हा लसूण कापून घेतलेला आहे तो टाकायचा. जिरं लसूण तडतडल्यावरती आता मस्त, आता बघा आपल्याला याला सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे लसूणला. सोनेरी रंगाचं झालं की खोबरं टाकून देऊ. आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे, आपल्याला फोडणीला जाळायचं नाहीये. आता याच्यात कोणता मसाला टाकायचा, तर हा बघा माझ्या मम्मीने पाठवलेला मसाला आहे घरगुती. आता आपण किती घ्यायचा मी तुमच्यासमोर आता घेते. इथं तीन वाटी तांदूळ घेतलाय ना, हे बघा आपल्याला फक्त इथे दोनच चमचे मसाला घ्यायचा आहे, कारण की तो खूप तिखट आहे. ओके, याच्यातच आपण काय करू, हळद पण टाकून देऊ अर्धा चमचा. हम्म. आपल्याला झटपट अशी रेसिपी बनवायची आहे, त्याच्यामुळे थोडासा हिंग टाकायचा, हिंग पण याच्यात टाकून द्यायचा. त्याच्यात टाकूया आपण काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, कलर येण्यासाठी. हे बघा, म्हणजे आपल्या खिचडीला खूप छान कलर येईल. आता हे सर्व मिश्रण आपण टाकून द्यायचं याच्यात, याला मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. मिक्स करायचं आणि लगेच टाकून देऊ आपण टोमॅटो. येथे मी भरभरून टोमॅटोचा वापर केलेला आहे. तीन ते चार टोमॅटो मी याच्यात टाकलेले आहेत बारीक कापून. आता गॅसची फ्लेम वाढवायची. टोमॅटोला मस्त आता त्याचे शिजू द्यायचं. तोपर्यंत बघा मी आधीच कापून ठेवला होता बटाटा, तर तो आता थोडासा काळा पडलेला दिसतोय. याला आता आपण मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा.
बेटा तिकडे जा, सोन्या जा तिकडे. हे पहा, मस्त स्वच्छ धुवून घेतला मी इथं बटाटा. याला पण आता आपल्याला टोमॅटो सोबत टाकून द्यायचं आहे.
दाबून दाबून
ओके, मिक्स करायचं. जरा छान मस्त सुगंध वास येतो. आता आपल्याला याच्यात अजून थोडासा दुसरा मसाला टाकायचा आहे. प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. याच्यात टाकायचं आहे आपल्याला सांबार मसाला थोडासा, कारण की मस्त खाताना छान छान टेस्ट येते तोंडात. हे बघा, एवढा एक चमचा मी सांबार मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे मॅगी मसाला असेल ना, मॅगी मसाला पण तुम्ही टाकू शकता. हे आता मस्त मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम कमी जास्त करत राहायचंय. आता इथे पहा, अंदाजे मी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण इकडे बाजूला गॅसवरती तापवण्यासाठी ठेवलं. पाणी मस्त आता गरम झाल्यावरती आपल्याला त्याला फोडणीत टाकायचंय. थंड पाणी टाकायचं नाहीये. हं? आता हे पहा, ही कोबी मी गरम मिठाच्या पाण्यात भिजत टाकलेली आहे. आधी तिला मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि तिला मिठाच्या पाण्यात टाकलेली आहे. कोबी पण टाकून द्यायची आता आपल्याला. कोबी टाकून घेऊ. अगदी सिंपल आणि पटक्यात होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. या वालच्या शेंगा मी निवडल्या. तुमच्याकडे काय म्हणतात या वालला, मला प्लीज सांगा. वालच्या शेंगा पण आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. मिक्स करून घ्यायचं. आता या शेंगा पण आपण टाकून देऊया याच्यात. मिक्स करूया.
बघा छान दिसतंय ना. आता आपण आपल्याला याच्यात टाकायचंय सोयाबीनच्या वड्या. आता याच्यातलं पाणी मी काढून घेते आणि नंतर याला त्याच्यात टाकून घेते. तुमच्यासमोर बघा आता किती मिनिटात आपली खिचडी तयार होते. तर बघा असं टाकून द्यायचं आहे आपल्याला आता तिला. अगदी सिंपल पण पौष्टिक अशी रेसिपी पंधरा मिनिटात तयार होते. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. परत परत सांगते, तुम्हाला नवनवीन मस्त टेस्टी टेस्टी रेसिपी पाहायला मिळतील. हे पहा इकडे मस्त पाणी गरम होतंय. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. आणि इकडे बघा गॅसची फ्लेम वाढवते. आता इकडची कुकरची मिक्स करायचंय. ओके, याच्यात आता आपल्याला टाकून द्यायचंय डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले टाकून द्यायचे. तुम्ही पण बघू शकता किती मिनिटात आपली खिचडी तयार होते. तर चॅनेलवरती सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला खूप छान छान सोप्या सोप्या पौष्टिक कमी वेळेत होणाऱ्या रेसिपी मस्त मिळतील बघायला. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हे सगळं मिक्स करायचंय. ओके, हे सगळं आता मिक्स झालेलं आहे. आपल्याला याच्यात आता टाकायचंय मीठ. मीठ नंतर पण टाकलं तर चालतं. ओके, मीठ टाकलं, मीठला पण मिक्स करून घेऊया. हे बघा कसं दिसतंय, तर बघू शकता. याच्यात आता आपल्याला टाकायचंय गरम पाणी. हे पहा इकडे पाणी मी गरम करायला ठेवलं होतं ना, गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. असं चमचा धुवून टाकूया. पाणी टाकते, पाणी थोडंसं. आता तुम्हाला सांगते अंदाज कसं घ्यायचं तर. हे बघा असं मिक्स करून पाहायचं.
आपल्याला जर पातळ खिचडी हवी असेल तर पाणी थोडं जास्त टाकायचं आणि जर मीडियम हवे असेल तर थोडंसं एक बोट तरी वरती पाहिजे असं पाणी तांदूळ डाळ तांदूळपेक्षा. हे पहा आपलं पाणी, अजून आपण थोडंसं पाणी टाकूया कारण की मुलांना थोडी मऊ मऊ खिचडी आवडते. ओके, टाकलं. इथं पाहूया, मिक्स करून घेऊया. बघा अशी सहजासहजी मिक्स व्हायला पाहिजे डाळ तांदूळ. हं, आता हे बघा कसं दिसतंय, तर टेस्ट घेऊन पाहिजे. मीठ कमी जास्त झालंय का पाहून घ्यायचं एकदा. नाही, बरोबर आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण पॅक करून द्यायचं. कुकरचं झाकण बंद करूया. तीन शिट्ट्या घेऊया. मस्त कशी होते खिचडी तुम्हाला बघायला मिळेल. ओके, खूप कमी वेळात बघितली ना तुम्ही आता किती मिनिटात झाली तर आपली खिचडी होईल. प्लीज पटापट जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर
आणि मला आंबा देतो, मला आंबा देतो.
हे बघा, मी माझ्या बाबूला अजून एक आंबा कापून देते.
आता बाई मला चिरी करून देतो, चिरी चिर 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 चिर.
ओके, आपण मस्त आता माझ्या बाबूला मी आता आंबा कापून देते. तर चॅनलवरती जर नवीन असेल ना प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला मस्त टेस्टी टेस्टी तोंडाला पाणी येणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील.
I am a Toki man. Toki uncle. Toki uncle.
आपल्याला तीन शिट्या घ्या करून घ्यायच्या आहेत.
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. मम्मी मोबाईल नाही तर पडून ना.
नाही बेटा,
चिक चिक ढाड चिक चिक.
चला आता मी माझ्या बाबूला आंबा कापून देते. बेटा, where is your mango? Okay, yes I have.
Yes.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते वाटल्यास मँगो स्लाइस कशी करायची. तर हे बघा, आंब्याला धुवून घेतलेलं आहे. आंब्याला मी आता कट करून घेते. जे कट करून घ्यायचं कारण की लहान मुलांना खाण्यासाठी सोपा पडायला पाहिजे आपल्याला. आता याला असं कट करून घ्यायचं. ओके, मी थोडंसं इकडे करते, तुम्हाला दाखवते. दिसतंय का? हे पहा. आता मँगोला मी वॉश केलेलं आहे. हे बघा, कट करायचा, असं कापून घ्यायचे त्याला. उभ्या रेषा पाडल्या, आता आडव्या रेषा पाडायच्या आहे. Okay, don't touch. Okay, आणि बघा आता आपल्याला असं करून द्यायचंय. बघा झाला की नाही सुंदर मस्त आंबा खाण्यासाठी. ओके, घे बेटा, टेक. आता इकडे बघा, कुकरची एकही शिट्टी झालेली नाही अजून. आता शिट्टी होईल. Ajinkya, come on, take this mango. अजून एकही शिट्टी झालेली नाही आहे. आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गो बेटा, go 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 go, take you Ajinkya. Okay,
हो.
तर फ्रेंड अजून एक पण शिट्टी झालेली नाही, आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सो स्टे ट्यून, तुम्ही जॉईन राहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का. आता आपण सगळा हा आजूबाजूचा सामान, हा आजूबाजूचा पसारा ठेवून द्यायचा आहे जागेवरती, तोपर्यंत आपली खिचडी बन तयार राहील. ओके अजिंक्य, ती कढी काढत आहे.
गरम करू.
ही पहा, ही सकाळी मी कढी बनवलेली होती. आता आपण मस्त तिला खिचडीसोबत खाऊ खाणार आहोत. तर ती आता फ्रीजमधून काढलेली, ती खूप थंड आहे, तिला आपण गरम करूया. इकडे मी आणि थोडंसं पाणी टाकणार आहे कारण की ती घट्ट झालेली आहे. हे बघा, तिकडे ठेवलेली आहे, घट्ट झाली आहे, तिला थोडंसं पातळ करायचं आहे.
अजिंक्य, तुझं हे काढ ना
सगळं
सोडायचं.
काढून
होते होते, वाफ घेतली जाते ती. म्हटलं तेच ना, केव्हाच लावलेलं आहे, अजून एक पण विस्टल नाही झालेली. चेक करून पाहिलं मी, होते वाफ धरताय खूप. म्हटलं कुकरमध्ये काही बिघाड झाला. ओ my God, charging कमी झाली,
चार्जिंगला लावून देऊ.
चार्जिंग कमी झालेली आहे.
ही पिन काढायला
आणि पण नाही रे, ते नाही, हे आपल्या कुकरमध्ये पण काहीतरी. सो गाईज, चार्जिंग कमी झाली, लाईव्ह आपली परत डिस्टर्ब होणार आहे असं वाटतं. जर जाऊ दे, कोणीच नाही जॉईन, आपण काय करूया आता. हां, तर आता बघा, आता आपली पाच मिनिटाच्या आत खिचडी तुम्हाला मी दाखवेल कशी झाली तर. आणि प्लीज जर माझा मोबाईल स्विच ऑफ झाला तर लाईव्ह डिस्टर्ब होईल आणि मग व्हायला नको तसं. तर बघा, हे बघा, इकडे बाजूला मी कढी गरम करते.
झिरो.
किंवा ते झिरोच
आता झालं तर एक तिकडनं चेंज करून टाकू.
नको, एकच आहे एम एल I D ती
असे होणार नाही आहे.
ते लिंक पण आहे, लावून घे ना ते
ट्रायपॉड गेला आपला चायना
पडून घे ना तरी तो
कुठे?
तिथंच तिथं खाली इकडे तिकडे पडायचं. तर आपण मस्त ताट आता तयार करणार आहोत.
मम्मी
हा बेटा, अजून एक.
मँगो नहीं, मँगो नहीं, मँगो नहीं.
गॅसची फ्लेम बंद केली आता.
टॅप पाव का पाच मिनिटं प्लीज.
नको. आता आपल्याला हे बघा, तोपर्यंत मी आता इकडे निंबूचं लोणचं आहे, हे लोणचं इकडे वाढून घेते.
Five minutes mummy please, five minutes.
sir साईडला पार्थ नाही बरं. हे इकडे लोणचं आहे, हे लोणचं टाकूया इकडे साईडला ताटात.
Mummy please five minutes.
पार डोळे खराब झालेले आहेत आधीचा.
Five minutes.
Mouthwash कर गो.
पाव का पाच मिनिटं, पाच मिनिटं mummy.
आता याच्यात आपण कढी टाकून घेऊया. Only five minute, okay.
Yes.
इकडे आपली मस्त कढी अशी रेडी झालेली आहे. आता आपण कुकरची वाफ काढून घेऊया. पटक्यात दाखवते फुल्ल अशी वाफ कुकरमध्ये बसलेली आहे. हे बघा, अशी मस्त आपली व्हेजिटेबल खिचडी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आपण तिला आता मिक्स करून देऊया. जर आपल्याकडे बासमती राईस असले तर बासमती राईसची तर खूप छान येते, जशी काही पुलावसारखी वाटते. ओके, हे बघा, आता आपण खिचडी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दिसले का किती छान छान आहे. तर या या खायला या. आता आपण मस्त तिला ताटमध्ये वाढूया.
ओके, हे बघा मस्त अशी आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. इकडे लिंबूचं लोणचं आणि आता त्याच्यासोबत आपण मस्त कढी घेऊया, कांदा पापड. अजून परत कुकरचं झाकण बंद केलं आहे जेणेकरून ते वाफेत अजून मस्त होईल. हं? चला या मस्त गरमागरम खिचडी खाण्यासाठी, कढी खिचडी. हे असं आहे आमचं रात्रीचं सिंपल जेवण. तर तुम्हाला कशी वाटली खिचडीची रेसिपी तर ते मला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा या जेवायला. बाय बाय, खा प्या, स्वस्त रहा. आता आपण लाईव्ह एंड करतोय.